नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर पेन्शनधारकांच्या बाबतीत सरकारकडून देण्यात आले महत्त्वपूर्ण स्पष्टीकरण, डी ए वाढ, पे कमिशन सुधारणा आणि पेन्शन रद्द याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता पेन्शनधारकांच्या बाबतीत सरकारकडून देण्यात आलेले हे महत्त्वपूर्ण स्पष्टीकरण काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, पेन्शनधारकांच्या बाबतीत सरकारकडून देण्यात आले महत्त्वपूर्ण स्पष्टीकरण, डी ए वाढ, पे कमिशन सुधारणा आणि पेन्शन रद्द. बघा, पेन्शनियर्स न्यूज अपडेट. खरं तर केंद्र सरकारने नवीन वित्त कायदा दोन हजार पंचवीस हे लागू केला आहे. सदर कायदा अंतर्गत पेन्शनधारकांना डी ए वाढ रद्द करण्यात येत असल्याचे वृत्त समोर येत आहे. सदर सोशल मीडियाच्या मेसेजवर सरकार दखल घेत शनिवार दिनांक तेरा बारा दोन हजार पंचवीस रोजी स्पष्टीकरण देण्यात आले आहे. पेन्शनधारकांना नवीन वेतन आयोगाअंतर्गत डी ए वाढ व नवीन पे कमिशन अंतर्गत सुधारित पेन्शनचा लाभ मिळणार नसल्याचे वृत्त सोशल मीडियावर पसरवला जात आहे. सदर मेसेज हा चुकीचे असल्याचे स्पष्टीकरण देण्यात आले आहे. पेन्शन डी ए वाढ या प्रकरणी थांबवण्यात येणार कर्मचाऱ्यांना गैरवर्तन. खरं तर पेन्शन डी ए वाढ या प्रकरणी थांबवण्यात येणार. कर्मचाऱ्यांच्या गैरवर्तन, गैरशिस्त तसेच निलंबित किंवा बडतर्फ अशा प्रकरणी पेन्शन तसेच निवृत्ती वेतन लाभापासून वंचित ठेवण्यात येईल. तसेच त्यास सुधारित पे कमिशननुसार पेन्शन लाभ मिळणार नसल्याचे स्पष्टीकरण देण्यात आले आहे. याशिवाय याशिवाय जर कर्मचाऱ्याने सेवा काळात कर्मचारी नियमावलीचे उल्लंघन केल्यास त्यास निवृत्तीविषयक लाभ मिळणार नाही, तसेच इतर आर्थिक लाभापासून वंचित ठेवले जाईल. यामुळे सध्या सोशल मीडियावर पसरवले जाणाऱ्या बातम्यांवर विश्वास न ठेवण्याचे सूचित या ठिकाणी करण्यात आले आहेत. बघा, एकूणच अशा पद्धतीने पेन्शनधारकांच्या बाबतीत सरकारकडून देण्यात आलेले जे महत्त्वपूर्ण स्पष्टीकरण आहे ते जास्तीत जास्त सर्व पेन्शनधारकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून जे काही अफवा आहे ते या ठिकाणी या पेन्शनधारकांच्या मनातील या ठिकाणी दूर होणार आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.